बस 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 सोनाली बस. आज तू काय अख्खं घर डोक्यावर घ्यायचं ठरवलंय काय आनंदाने? काय सांगू, आज माझा आनंदच गगनात मावेना. असं काहीतरी झालंय ना माझ्यासोबत. हम्म, कोणाला सांगायचं? कोणाला सांगणार मी? निशालाच दाखवणार आहे फक्त, ते पण थोड्या वेळाने. तिचा मेकअप वगैरे तर टचअप वगैरे तर चांगलाच केला आहे मी. साडी पण नवीन नेसली, आजच घडी मोडली. तशी बघितलं ना, करपलीच पाहिजे, करपली. मस्त आता हिल्स घालते आणि रेडी. नाही दाखवणार आहे मी. जलवा जलवा.
आई शपथ वहिनी, ही का एवढी नटली? हिला असं बघून माझ्या पोटात गुडगुड व्हायला लागली. वहिनी, काय करते?
हम्म?
लय नटून बसली.
तुला काय?
मग काय लपवते माझ्यापासून?
मी काय लपवलंय?
लय आता तू इतकी साडी बिडी घालून इतकी का तयार झाली?
काय नाही, मला बाहेर जायचं.
आई शपथ, तिला असं बघून माझ्या पोटात कसं तरी व्हायला लागलं गुडगुड. काहीतरी करावंच लागेल, लपवते माझ्यापासून.
झालं बडबड करू?
नाही, मी बडबड नाही केली. बरं तू खरं सांग ना, काय लपवते माझ्यापासून?
मी कशाला काय लपवणार? माझ्याकडं काय नाही, सांगायला काय नाही.
आयुष्यपत, सोन्याची चेन ही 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 कधी आणली तू?
हां, कधी आणली म्हणजे?
तुझ्याकडे तर असली भारीतली चेन नव्हती, कधी आणली तू?
का तुला काय करायचं?
मला काय करायचं म्हणजे मी तुला चांगलं विचारतोय, तू कुठून आणली?
तुला काय वाटतं मी काय चोऱ्या करायला जाते का?
नाही नाही, तसं नाही, पण अं, दादाने दिली का?
मग हो, मी त्या दिवशी तुला सांगितलं होतं ना, तुझा दादा जर महिन्याला मला काहीतरी गिफ्ट करत असतो. कशी
एक नंबर.
माझ्यावर कशी दिसतीये?
दोन अजून एक दादा पण मस्त हिलाच देत नसतो, घरातून हिनेच नशीब काढलं. शिट. बरं,
काय बडबड करतोय? कशी दिसते माझ्यावरती?
एक नंबर दिसती. काय यार शिट, आमच्या घरातून शेवटी हिनेच नशीब काढलं. शेवटी दादा काही आणून त्यालाच देतो. दादाच्या प्रत्येक गोष्टीत माझा पण अधिकार आहे, काहीतरी करावंच लागेल. हा, माझी पोटातली गुडगुड कधी थांबू शकते? जेव्हा मम्मीला फोन लावेल मी.
कशी वाटते ही चैन?
अं, मग हो आहे
हात नको लावू.
अगं त्याला काय होतं हात लावले दाखव.
सोन्याची ती.
हात नाही लावायची. माझ्या नवऱ्याने मला भेटली नाही, कळलं?
बर.
हात नाही लावायचं, लांब राहायचं. आता मी जाणार आहे, माझ्या मैत्रिणींना जळवणार आहे.
हा का?
तसं तर आपण आलंच असं.
ती मला कमी समजते, तिला दाखवतो. माझ्या पोटातली गुडगुड आता नाही थांबत. जेव्हा मम्मीला फोन लावतो ना तेव्हा तिला कळेल. ही मम्मी पण का लवकर फोन नाही उचलत. हा हा मम्मी, आई तुला काही सांगायचे. आणि त्या वहिनीला काही पाहिलं नाही, नुसतं दादा लुटत बसली, नुसतं काही. आता तर तिने सोन्याची चेन आणली. मला काय माहिती, मला तीच चेन पाहिजे, मला तसलीच पाहिजे. नाही नाही, मला तीच चेन पाहिजे. ती नुसतं नुसतं दादा लुटत बसती, हे आणते, नुसतं पैसे नसते. दादा तिने आता हेच केले. दादा जर तिला पिगी बँक नुसतं हे पैसे काढत बसती. नाही, आता मी तीच चेन पाहिजे मला. मला काय माहिती, तू काहीतरी कर म्हणजे कर. हां बोलतो त्याच्यासोबत. आता ती गेली ती उद्या मारत मैत्रिणीकडे चेन दाखवायला. घरी आलो तर फोन लावून, पण मला काय माहिती, ती चेन माझ्या आज झालीच पाहिजे. असली झाली चेन मला घ्यायची होती, तर दादा तिने तिला घेऊन गेली. काहीतरी आता आता कर. हां हां ठेवतो, पण चेन आताच हातात आली पाहिजे माझ्या. आई ते मम्मी, अगं तुला काय सांगू मी, मी नुसतं पैसे करते. नाही नाही, बघ बोलते सोबत. ती चेन घेतली तिने, अजून काय काय घेतले मला काय नाही. ती चेन हातात पाहिजे माझ्या, फक्त तिला सांगते पैसे खर्च नको करू दादाचे. आणि दादा पण त्याला सांगतो, नुसतं तिला देत बसतोय. आणि तिने तुला माहिती का, तुला पण काहीतरी उलटं बोलले तेव्हा. हां तिला माझं बोलणं सांगेल. हां आयुष्यपत मला तर मला बोलली, तुला काय कळत नाही, तुला काय कळत नाही. मग चुकून म्हणली नाही, मिरची खाल्ली ना कचोरी खाल्ली, जिम माझी खाल्ली बघा पण बोलली तुला ती. आणि आता तर मला म्हणते माझ्या चेन हात नाही लावायचं, सोन्याची चेन लांब राहायचं असं तसं. हात पण नाही दिली माझ्या चेन. काम तसं ती माझ्या होणार आहे, पण तू कर काहीतरी. हां आजच्या आज कर. हा नाही माझ्या अजून ती काय माहिती कधी येईल. बरं सोड, मला चेन भेटली पाहिजे. बरं ठेवू का? ठेवतो मग. बस मम्मीसोबत बोललो, आटक होतं, पोटातली गुडगुड थांबली. आता जरा पोट दुखायचं राहिले माझं, बरं वाटतंय. आता कधी घेईन काय माहिती. नाही ना, आले आले हिने माझ्या हातामध्ये चेन टेकवली, नावाचा लक्ष नाही. आधी चेनला हात लावून नाही दिला मला, आता चेनच माझ्या हक्कात येईल. आता चेन माझ्या होणार दोन मिनिटात. हा अगं वहिनी तू
हां, झालं सांगू
का ग, कशाबद्दल?
का? तुला नाही माहिती का तू काय केलं ते?
अगं मी तर आज काहीच नाही केलं, मी शांत बसलोय.
राहून दे, राहून दे, नको हुशारी करू. दे हात.
का ग?
हात दे बोलले ना.
ठीक आहे तर नको तुझं एवढं.
धर.
अगं चैन, तू तर म्हणली सोन्याच्या चैनी हात नाही लावायचा, मग आता का देते? घे.
चालेल
अगं धर ना.
अरे दिली ना मग मी.
बरं दिली, पण ह्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. तुझ्या नाजूक नाजूक कोमल कोमल हाताने घाल ना माझ्या गळ्यात ही चेन.
हट, माझ्याकडे तेवढंच काम नाही. दोघं पण तसलेच आहेत. सांगतो सगळं आईला आणि म्हणतो का आईला केलं, सगळं माझंच पाहिजे असतं.
काय बोलली?
काय नाही बोलले. दिली ना चेन?
घाल माझ्या. हा.
आधीच माझं डोकं फिरलेलं आहे, आणखीन डोकं फिरू नको. चेन दिली तिकडे, तुला काय करायचं ते कर, मला नको सांगू.
वहिनी, गपचूप तुझ्या हाताने चैन माझ्या गळ्यात घाल बघ, नाहीतर दादाला सांगेल कुचक्यासारखं करते.
किती नाटक जबरदस्त. माझी चेन घेतली. कसं वाटतं मग?
अगं वहिनी हळू घाल प्रेमाने, हा असं काय करते गळा दाबल्यासारखं, नीट घाल.
बाबा नुसतं ना ह्याच्या आईने नको नको करून ठेवलं मला. करते येतंय मला.
कसा दिसतोय वहिनी मी? गॉगल बिगल लावून गळ्यात चैन राजासारखा दिसतोय का नाही? हा ते पण चैन तुझ्या कोमल कोमल हाताने घालून घेतली. बोल वहिनी बोल, शब्द बाहेर पडून दे.
तो वास्तव मधला छोटा शकील आहे ना तसा दिसतो.
काय बोलती वास्तू मध्ये शकील तरी आहे का? हा
नसला ना तरी असता ना तर तुझ्यासारखाच असता बिंडो, बाकी काही नाही. चाड लाव्या त्या संजय दादाच्या सगळ्या चाड्या लावल्या असत्या, तुझ्यासारखा चाड लाव्या.
अगं वहिनी थांब, चैन घेतली दिली, चांगलं मस्त बर्फी बिर्फी चारली असती गोड बीड, कसलं भारी वाटलं असतं. हा दोघांनी एक सेल्फी काढली असती. वहिनी ये सेल्फी काढू आपण, चल. आता बसून तोंड फुगून काय समजते स्वतःला? दिली असती माझ्या हातामध्ये चैन, एवढं झालं पण नसतं. शेवटी चैन मलाच भेटली. दक्ष आहे मी दक्ष. आता काय टेन्शन. काय बोललो होतो मी पाच मिनिटापूर्वी? स्वतःच्या हाताने मी चैन नाही ना आणून दिली तर नावाचं दक्ष नाही. मला कमी समजते काय? मूर्ती लहान पण कीर्ती महान. याने अजून ओळखलंच नाही मला. हळूहळू आहे ना प्रत्येक गोष्टीमध्ये मी माझा हक्क दाखवणार आहे. माझ्यावर दादागिरी करते काय? माझ्या दादाला ती काय? हा कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे ना आता हिचाच पत्ता कट्ट करतो. नावाचा दक्ष दक्ष जातो आणि बघतो रडती का काय, बसली असेल तोंड फुगून, याला काम तरी काय. त्यात पण लय भारी मजा येते हिला असं तोंड फुगून बघितलेलं.
आणि सगळं माझंच पाहिजे असतं. किती प्लॅनिंग केलं होतं मी तर निशाला जवायला जायचंय, मस्त साडी नेसली, चैन घातली, पण कशाचं काय, घेतली माझी चैन हिसकावून.
त्यांना थोडं पण माझा आनंद बघवत नाही. सासू आणि दीर नाही, दुश्मन झालेत म्हणजे दुश्मन. आता सांगणार मी माझ्या नवऱ्याला मला काही गिफ्टच नको ते ना. असं काहीतरी गिफ्ट मागाल की जे मुलं यूज नाही करू शकत. चैन होती म्हणून मला द्यावी लागली. दुसऱ्याला काहीतरी गिफ्ट मागाल की तो हा यूज नाही करू शकणार. पण माझी चैन गेली त्याचं काय? नंतर नवऱ्याला बोलला, नवरा म्हणे जाऊन दे, लहान आहे तो, तुला आपण दुसरी करू. म्हणजे मी समजूतदारपणा दाखवायचा, तर निशाला जगवायचं राहिलं बाजूला. अशी रडत नाही बसणार मी पण. इकडे तिकडे गेला ना काढूनच घेते तुझ्या कपाटातून. माझ्यासाठी आणली होती. मी माझी कुठल्या वस्तूवर कोणाला अधिकार नाही दाखवून देणार. मी पण नावाची सोनाली सोनाली. आता दिली रडत रडत, इथून पुढे अजिबात रडणार नाही. इथून पुढे आहे ना ह्यांना दाखवूनच देते मी पण नावाची सोनाली, मला पण कमी नाही समजायचं. आलेत मोठे माझ्या वस्तूवर अधिकार दाखवायला.